Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छ्त्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छ्त्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
छ्त्रपती संभाजीनगर येथील कन्नड पंचायत समिती इथं माननीय प्रकल्प संचालक तथा अभियान सहसंचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, छ्त्रपती संभाजीनगरचे अशोक शिरसे यांच्या अध्यक्षतेखाली कन्नड तालुका उमेद स्टाफसोबत आढावा बैठक आणि निवडणूक संदर्भामध्ये महत्त्वाचं मार्गदर्शन देण्यात आलं. माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आणि माननीय प्रकल्प संचालक साहेब यांच्या सूचनेनुसार शंभर टक्के मतदान जागृतीमध्ये उमेद समाविष्ट I C R P राहून कार्य करण्याची शपथ घेऊन उद्दिष्ट पूर्ण करण्याचा चंग बांधला आहे. यावेळी आलेल्या मान्यवरांचं पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री चंद्रहार ढोकणे यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी उमेदचे वरिष्ठ अधिकारी, पंचायत समिती येथील विस्तार अधिकारी तसंच तालुक्यातील सर्व उमेदचे पदाधिकारी, I C R P हे यावेळी उपस्थित होते.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू.
प्रतिनिधी रवींद्र खरात, छ्त्रपती संभाजीनगर, N T V news Marathi.